का बरं? चप्पल हा तिकडे पलीकडे. मला वाटलं पाय चप्पल.
सोन्याच्या अंगठीवर चंदनाची खूण, ओमकाररावांचे नाव घेते निमसांची सून.
सर्व कुळाचा उद्धार झाला बर का. 10 रुपयाचं बक्षीस आहे. मनापासून आभार, धन्यवाद. म्हणून सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
चलो. हळद लागली फुलली मेहंदी, कानी फुगडी नथनी बिंदी. ओ हो हो हो, थांबा थांबा, तुमचं नाव सांगा. अजित पवार. तुम्हीच आहे व्हय? तुमच्या नावाने देतात का 10-10 रुपये ते? आता आमच्या दादांनी 1000 रुपयाचं बक्षीस दिलंय. आणि निमशे, अभिजित निमशे आणि ओमकार निमशे, कुठे ते दोघ जण? पहिल्या भिनकीच्या पाऱ्यात कुणीकडे लपले ते? कुठे कुठे कुठे? घट मालक आहेत का ते निमशे? हाय नाही, इकडे यायचं, इकडे या. तर तिथं बसा, या इकडं, या इकडं. तुम्हाला एक निरोप आहे, निरोप. कलवऱ्या व्हा इकडं, व्हा इकडं, व्हा जरा एका बाजूला व्हा. निमशे, निमशे दादा या इकडं. इकडे येऊन फक्त जायचंय, तुम्ही काहीच भ्यायचं नसतं त्याला. काही घाबरायची गरज आहे का? एवढी मोठी बहीण आहे इथं, हाय का नाही? महिला मंडळ, आमच्या दादांसाठी जोरदार टाळ्या. आहेत 1000 रुपये इमानदारीनं पवार साहेबांनी 1000 रुपये दिले आणि त्यांचं मत आहे तुम्ही थोडस नाचायचं.
थांबा, नाचायचं नाही ना? नाही ना नाचायचं? हा बघा, हाय का? तुम्ही नाचायच्या अगोदर अजून 500 आहे का? मला गरीबाला तुम्ही नाचला तर पैसे किती मिळतील, हाय का नाही? महिला मंडळ, जोरदार टाळ्या वाजवा दादांसाठी. हा बघा, इकडून आला अजून, आहे का 100 रुपये? किती आले? 500. बा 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 बा, 1000 रुपये. सुभाषजी मुरुमकर. बघा, हाय का? किती? 2-3 अजून आला 1000. आता तर तुम्ही नाचायचंच आहे. 4-5 हजार रुपये झाले गरीबाला. अभिजित निमशे कुठे? अभिजित निमशे पळून जाईन, पळून जाईन. कुठे अभिजित निमशे? कुठे कुठे ते? कुठे कुठे? जो डर गया सो मर गया. भ्यायचं नाही, भ्यायची काय गरज आहे का? इकडं अलीकडे या दादा. याच ठिकाणी बघा, मला गरीबाला तिथूनच दाखवा 200. तुम्ही इकडं 2-2 हजार, 5-5 हजार रुपये द्यायला माणसाला खिशातून घाम आला इथं, आणि तिकून इकडं आले की 100 देते तर मला म्हणतात 500 सांगा. कसं अवघड आहे का नाही? म्हणजे वशिला लावते ती वशिला, हाय का नाही बरं? तात्या सासरेत का? सासरेत म्हणल्यावर तुम्ही तर पैसे किती द्यायला पाहिजे, किती मोठे. कुठे कुठे मालकीन? कुठे दादांची मालकीन कुठे? हा हा सांगा, बोलते मी, तुम्ही बसा, तुम्ही बसा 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 बसा, मी बोलवते. डोंडरू हो होपी होपी डोंडरू होपी, तिकडे बसा. हा इकडे या दादा, इथं या ना. हा ताई, वहिनी साहेब कुठे आहेत? कुठे मला दाखवा. ज्या कोणी यांच्या मॅडम त्यांनी हातवर करा, मला काय ओळखू येईना. हाय ना? या इकडे केलं ना हातवर. एक तर गरीब माणूस कसं दिसतंय बघा बरं, वनवाशावन दिसतंय का नाही? या इकडे, इकडे या. काहीच करायचं नाही, काही करायचं नाही, तुम्ही फक्त इकडे या. जोरदार टाळ्या वहिनी साहेबांसाठी, जोरदार टाळ्या. हा इकडे या दोघं. मी तुमच्या लग्नाला नव्हते, बरोबर होते का मी? तुम्ही मला बोलवलं नाही, बोलवलं तर जागरणाला. मग आता जागरणाला बोलत हो का? अजून 500 होते होते दोघांसाठी. नका नाचू नका, तुम्हाला कोण म्हणतंय डान्स करा? फक्त काय करा, तुम्ही जे करायला पाहिजे तेच करा. तुम्ही नाव घ्या, नाव घेऊ शकता ना? इकडं तोंड करा असं. का बरं? चप्पल हा तिकडे पलीकडे. मला वाटलं पाय चप्पल.
सोन्याच्या अंगठीवर चंदनाची खूण, ओमकाररावांचे नाव घेते निमसांची सून.
सर्व कुळाचा उद्धार झाला बर का. नुसतं मालकाचाच नाही तर आडनावा सगट सासू सासरे सर्वांच्या कुळाचा उद्धार झाला. जोरदार टाळ्या वहिनी साहेबांसाठी. आणि या ठिकाणी मी वहिनी साहेबांना शोभेल असंच गाणं म्हणणार आहे. तुम्ही फक्त उभा राहायचं आहे. दादा अलीकडे या, अलीकडे या. तुमचं नाव मला माहिती नाहीये, वहिनी साहेबांनी सांगून दिलं, पण वहिनी साहेबांचं नाव मला माहित नाही. नाव घ्या. बारीक डोळा मारला, बारीक, ते सुद्धा मला दिसला.
श्रुतिका.
अरे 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 अरे, बघा आहे का, असंच आहे आपल्याला, असंच आहे आपल्याला. म्हणजे उखाण्याखाली आमच्या मॅडमनी नाव घ्यायचं आणि पुरुष बांधवांची बाजू आली म्हणजे एका झटक्यात नाव सांगून मोकळं. शिकलं नाही असं केलं का? बर असू द्या. या ठिकाणी दोन्ही कलवऱ्या दोन्ही बाजूला, दोन्ही कल्ल्या बाजूला, तुम्ही दोघं मध्ये यायचं आहे. कलवऱ्या पुढे या, कलवऱ्या. दादा आणि वहिनी हिथं या दोघ जण चौकाच्या पुढं हजरी आहे. ही कोर्ट आहे, कोर्ट आदिमाया शक्तीचा आणि खंडेरायाचं कोर्ट आहे, हाय का नाही? मग या कोर्टामध्ये हजेरी लागली पाहिजे. आणि त्याचं म्हणणं आहे, देवा खंडेराया, आई अंबाबाई, आमच्या दोघांचा संसार सुरळीत चालू दे. आणि हे जागरण गोंधळ आणि या जागरण गोंधळाच्या निमित्ताने तुझ्या साक्षीने वाघ्या मुरळीमध्ये आम्ही सुद्धा उभे आहोत, असं त्याचा अर्थ आहे. म्हणून वहिनी साहेब काय म्हणतात, जुन्या जमान्यामध्ये बाया नवऱ्याला म्हणायच्या राया. काय म्हणायच्या? राया. आलबाई राया, बसाबाई राया, जेवाबाई राया. दादा म्हणतात आता लय अवघड केलं. जोरदार टाळ्या नवरदेवासाठी. म्हणून नवरीबाई म्हणतात, लगबग लगबग माझ्या रायाची, गडजी जुरी जायाची, रे सर्जा, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गडची जुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भाया.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
होऊ द्या धिंगाणा.
घुंगराची आली थोरल्या भायाची.
होऊ द्या जोरात. करून तयारी बाई बांधलं गठुड, धाकला दीर गाडी हाकतो या पुढं. करून तयारी बाई बांधलं गठुड, धाकला दीर गाडी हाकतो या पुढं.
धाकला दीर गाडी हाकतो या पुढं. धाकला दीर गाडी हाकतो या पुढं.
हौस मला मोठी गड, हौस मला मोठी गड पायाची, हौस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची. वैद्य साहेब, कसं आहे गरीबाला? गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली,
हो, हो.
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
होऊ द्या धिंगाणा. अंगा असं जरा. आहा. जाऊनी राऊळी धरीन मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई.
गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई. गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई.
जाऊनी राऊळी धरीन मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई.
गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई. गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई.
आवड मल्हारीचं गीत गायाची, आवड मल्हारीचं गीत गाय, गड जेजुरी जायाची. मी अजिबात 100 रुपये तुमच्याकडनं तर घेत नाही बघा, बरोबर आहे का नाही साहेब? हा हक्क आहे आमचा, बरोबर? सासरे आहेत ना, बरोबर ना?
180 बी नाही घेणार आता. घेईन का खरं सांगा? घ्यायला पाहिजेत का? घेऊ बरं. जोरदार गरीब माणूस आहे तो, गरीब माणूस आहे. महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
हो द्या. लग बग लग भाग माझ्या रायाची, लग बग लग भाग माझ्या रायाची, गडची जुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची,
गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली.
अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.